पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
कवलापूर येथे कृषी उड्डाण योजने अंतर्गत विमानतळ व्हावे, जिल्ह्यातील क्रीडा संकुलन अत्याधुनिक व्हावीत, सुमितदादा कदम यांची मागणी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, जनसुराज्य पक्षाचे युवा शक्ती प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांनी सांगली जिल्ह्याच्या वैभवात भर पडण्यासाठी कवलापूर येथील प्रलंबित विमानतळ सहकार व नागरी उड्डाण केंद्रीय राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांच्याकडे मागणी केली आहे. सदर विमानतळ हे कृषी उड्डाण योजनेअंतर्गत मंजूर करण्यात यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील डाळिंब, बेदाणे, हळद यासारखी प्रमुख पिके शेतीमालाला निर्यातीसाठी मोठा फायदा होईल, शेतकरी समृद्ध आणि समाधानी होईल असा विश्वास यावेळी समितदादा कदम यांनी दिला आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील क्रीडा संकुलने, खेळाची क्रीडांगणे सर्व सोयींयुक्त अद्ययावत व्हावीत, क्रीडाप्रेमींना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी मोठ्या निधीची मागणी युवक कल्याण व क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांच्याकडे केली आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.